नार्वेकरांनी आज जे काही बोललं त्या बोलण्याचा जर अन्वयार्थ काढायचा झाला तर ते असं म्हणाले की पक्षप्रमुख पद चुकीचं आहे, सचिव चुकीचा आहे, कोषाध्यक्ष चुकीचा आहे, संघटना चुकीची आहे. अरे जर सगळंच चुकीचं आहे आणि सगळंच सगळंच घटनाबाह्य आहे, सगळंच बेकायदेशीर आहे, तर मग तर मग दोन हजार अठरा नंतर किंवा अठराच्या आधी दोन हजार नऊ नंतरच्या काळामध्ये जे काही एबी फॉर्म दिले गेले, ज्या एबी फॉर्मवर आमच्या पक्षांच्या नेत्यांच्या सह्या आहेत, मग कुठे ती सन्मान्य Sanjay raut साहेबांची असेल, कुठे विनायक राऊतांची असेल, कुठे अरविंद सावंतांची असेल, ज्या एबी फॉर्मवर सह्या आहेत ते एबी फॉर्म कसे काय कायदेशीर ठरतंय? जर सगळंच चुकीचं होतं तर नार्वेकरांनी सांगावं की ते एबी फॉर्म कसे काय बरोबर झाले. त्यामुळे आणि नार्वेकरांनी आज जे काही सांगितलं ते सांगणं इथला अगदी लहान लहान पोरं सुद्धा सांगतील की ही शिवसेना कुणाची आहे. एका अर्थाने दोन हजार बावीस नंतर आमची शिवसेना खरी असं म्हणणाऱ्या शिंदेच्या बाजूनं निकाल ज्या अर्थी नार्वेकर देतात त्या अर्थी नार्वेकर वंदनीय बाळासाहेबांचे कष्ट, त्यांची मेहनत, त्यांची इतक्या वर्षांची तपश्चर्या ह्या सगळ्याच गोष्टी नाकारतात आणि भाजपचा जो रडीचा डाव आहे तो खेळण्यासाठी ते पुढे सिद्ध होतात. पण मला वाटते महाराष्ट्राची जनता सुजाण आहे.
नीलम गोऱ्हेंनी सुद्धा आता निकालानंतर ट्विट केलेला आहे, तुम्ही वाचलेला आहे. काय या ट्विटवर तुम्ही प्रतिक्रिया द्याल?
<laughs> हे सगळे गोंधळी आहेत ना, हे सगळे अ वैधानिक कार्यक्रमाचा किंवा काय म्हणता येईल त्याला घटनात्मक, म्हणजे पक्षांतरबंदी कायदा असेल, फिफ्टी सेकंडची अमेंडमेंट असेल, टेन्थ कोर्टाचे आदेश असतील, यातलं काहीच पाळायचं मग आम्ही गुवाहाटीला जाऊ शकतो, आम्ही पळू शकतो, आम्ही चार वेळा आमदारकी दिली तरी त्याला आम्ही अव्हेर करून त्याचा आम्ही गद्दारी करू शकतो आणि आमच्या गद्दारीला आम्ही राजमान्यता सुद्धा घेऊ शकतो, असा सगळा गोंधळ घालणारे हे सगळे लोक. त्यामुळे नीलम गोऱ्हेंसारख्या लोकांकडून आम्ही फार काही प्रामाणिकपणाची, खऱ्या अर्थानं सत्सद विवेकी आणि विवेकवादाची अपेक्षा करणं हा आमचा खरं तर वेंधळेपणा ठरेल. त्यामुळे गोरेंकडून आम्हाला कसल्याही अं गोरेपणाची अपेक्षा नाहीये. गोरे या काळ्या मनाचे आहेत हे आम्हाला माहिती आहे.
अ, Devendr fasnvisanni ट्विट केले, ते म्हणतात आता सरकारच्या स्थैर्याबाबत कोणाच्याही मनात शंका राहण्याचं कारण नाही. एकनाथ राऊत.
सरकारच्या स्थैर्याबाबत हा निकाल येण्याच्या आधी माझ्या मनात कुठल्याही शंका नव्हत्या, आत्ताही नाहीयेत. कारण जोपर्यंत भाजपा पाण्यासारखा पैसा प्रवाहित करत आहे, जोपर्यंत भाजपा लोकांना मूर्खात काढण्यामध्ये यशस्वी ठरत आहे, जोपर्यंत भाजपाच्या सोबत E D, C B I, election commission आणि गृह खातं या सगळ्यांची मिलीभगत असलेली ताकद उभी आहे, जोपर्यंत भाजपा कपटनीती, कूटनीती, षडयंत्र आणि विश्वासघाताचं राजकारण करण्यामध्ये निपुण आणि पारंगत होत आहे तोपर्यंत भाजपाला काळजी करण्याचं काहीच कारण नाही.
तुम्ही म्हणता पैशांचं, पण ते म्हणतात आम्ही कायदेशीर बाबींचं पालन केलंय म्हणून हा असा निकाल आला.
कुठल्या कायदेशीर बाबींचं पालन केलं बरं? कायदेशीर बाबींचं पालन करायचं किंवा देऊ नये, त्यांनी चौदा महिने ती गोष्ट ओढत नेली नसती. कायदेशीर गोष्टींचं पालन करायचं असेल तर ऑनरेबल सुप्रीम कोर्ट आणि संघटनात्मक पक्षाचा व्हीप म्हणजे सुनील प्रभू साहेबांचा व्हीप मान्य केला. मला असं वाटतं की फडणवीस साहेबांनी या मखलाशा करणं बंद करावं, सरळ सरळ सांगावं की आमच्याकडे चिक्कार पैसा होता, आमच्याकडे पैसा होता, सत्ता होती, ईडी होती, सीबीआय होती, इलेक्शन कमिशन होतं, गृह खातं होतं आणि त्या चिकार पैशाच्या बळावर आम्ही हा सत्तापाट, आम्ही हे राजपाट कपट नीतीनं जिंकलेला आहे. तुम्ही असं खुशाल म्हणू शकता फडणवीसजी, आम्ही तुमचं अभिनंदन करायला तयार आहोत.
पवार पवार म्हणतात पवार म्हणतात मशाल मोकळी झाली.
ताई, या सगळ्या निकालानंतर असं वाटतं की तुमची.
या निकालाची अपेक्षा पहिल्यापासूनच ठरली होती, मात्र या निकालानंतर आता तुमची शिवसेना म्हणून काय पुढची भूमिका असणार आहे, कसं?
नाही नाही या निकालाची अपेक्षा तर आमची आधीच ठरलेली होती, पण हे पण किती विशेष आहे बघा ना, की समजा एक जर एकाची बाजू अ हा खरा आहे असं सांगायचं असेल तर ब हा सांगावा लागेल, किंवा ब हा खरा सांगायचा असेल तर अ हा खोटा सांगावा लागेल. नार्वेकर म्हणजे झाडालाही दुखवणार नाहीत आणि पानालाही दुखवणार नाहीत. तिकडचेही आमदार त्यांनी पात्र ठरवले आणि इकडचे आमदार पात्र ठरवले. यातच नार्वेकर किती बायस्ड आहेत, नार्वेकर किती पक्षपाती आहेत आणि नार्वेकरांचा निकाल हा किती भाजप प्रभावित आहे. भाजप शासित राज्यामध्ये, देशामध्ये भाजपा कशी हुकुमशहा बनत चालली आणि त्या हुकुमशहाची कठपुतली बनून नार्वेकरांनी घेतलेला निर्णय कसा आहे हे आपण सगळे बघत आहोत.
सर्वोच्च न्यायालयात तुम्ही जाल, पण तिथे तरी तुम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा वाटते का? विश्वास आहे का सर्व?
सी, सर्वोच्च न्यायालयात आम्ही जात आहोत ते कशासाठी? आता ऑलरेडी टर्म संपलेली आहे, अधिवेशन संपलेली आहेत, सगळा निधी वापरून झालेला आहे, पाच वर्षाची आमदारकी भोगून झालेली आहे. पण सर्वोच्च न्यायालयात याच्यासाठी जायचं आहे की म्हातारी मेल्याचे दुःख नाही पण काळ सुखावतो. एक येणाऱ्या काळामध्ये जे पायंडे पैसा आणि सत्ता बळावर आम्ही काहीही करू शकतो असा पायंडा जो भाजपा पाडू पाहत आहे त्याला आव्हान देण्यासाठी म्हणून सुप्रीम कोर्टात जायचं. पण खऱ्या अर्थानं जो आम्हाला न्याय मागायचा आहे तो लोकांच्या दरबारात मागायचा आहे आणि तो आम्ही मागणार आहोत.
राहिले कोणाचे? धन्यवाद.
Thank you. पक्ष फिरून आलेले आहेत आणि नार्वेकरांनी ज्या पद्धतीने मागच्या बारा चौदा महिन्यांमध्ये ऑनरेबल सुप्रीम कोर्टने निर्देश दिल्यानंतरही ज्या पद्धतीने ते वागलेले आहेत त्यानंतर नार्वेकरांकडून काही अपेक्षा करणं व्यर्थच आहे. परंतु नार्वेकरांनी आज जे काही बोललं त्या बोलण्याचा जर अन्वयार्थ काढायचा झाला तर ते असं म्हणाले की पक्षप्रमुख पद चुकीचं आहे, सचिव चुकीचा आहे, कोषाध्यक्ष चुकीचा आहे, संघटना चुकीची आहे. अरे जर सगळंच चुकीचं आहे आणि सगळंच सगळंच घटनाबाह्य आहे, सगळंच बेकायदेशीर आहे, तर मग तर मग दोन हजार अठरा नंतर किंवा अठराच्या आधी दोन हजार नऊ नंतरच्या काळामध्ये जे काही एबी फॉर्म दिले गेले, ज्या एबी फॉर्मवर आमच्या पक्षांच्या नेत्यांच्या सह्या आहेत, मग कुठे ती सन्मान्य Sanjay raut साहेबांची असेल, कुठे विनायक राऊतांची असेल, कुठे अरविंद सावंतांची असेल, ज्या एबी फॉर्मवर सह्या आहेत ते एबी फॉर्म कसे काय कायदेशीर ठरतंय? जर सगळंच चुकीचं होतं तर नार्वेकरांनी सांगावं की ते एबी फॉर्म कसे काय बरोबर झाले. त्यामुळे आणि नार्वेकरांनी आज जे काही सांगितलं ते सांगणं इथला अगदी लहान लहान पोरं सुद्धा सांगतील की ही शिवसेना कुणाची आहे. एका अर्थाने दोन हजार बावीस नंतर आमची शिवसेना खरी असं म्हणणाऱ्या शिंदेच्या बाजूनं निकाल ज्या अर्थी नार्वेकर देतात त्या अर्थी नार्वेकर वंदनीय बाळासाहेबांचे कष्ट, त्यांची मेहनत, त्यांची इतक्या वर्षांची तपश्चर्या ह्या सगळ्याच गोष्टी नाकारतात आणि भाजपचा जो रडीचा डाव आहे तो खेळण्यासाठी ते पुढे सिद्ध होतात. पण मला वाटतं महाराष्ट्राची जनता सुजाण आहे.
अ, नीलम गोऱ्हेंनी सुद्धा आता निकालानंतर ट्विट केलेला आहे, तुम्ही वाचलेला आहे. काय या ट्विटवर तुम्ही प्रतिक्रिया द्याल?
<laughs> हे सगळे गोंधळी आहेत ना, हे सगळे अ वैधानिक कार्यक्रमाचा किंवा काय म्हणता येईल त्याला घटनात्मक, म्हणजे पक्षांतरबंदी कायदा असेल, फिफ्टी सेकंडची अमेंडमेंट असेल, टेन्थ शेड्यूल असेल किंवा सुप्रीम ऑनरेबल सुप्रीम कोर्टाचे आदेश असतील, यातलं काहीच पाळायचं नाही. हम करो सो कायदा म्हणत धसमुसळेपणा करायचा. मग आम्ही गुवाहाटीला जाऊ शकतो, आम्ही पळू शकतो, आम्ही चार वेळा आमदारकी दिली तरी त्याला आम्ही अवेअर करून त्याचा आम्ही गद्दारी करू शकतो आणि आमच्या गद्दारीला आम्ही राजमान्यता सुद्धा घेऊ शकतो, असा सगळा गोंधळ घालणारे हे सगळे लोक. त्यामुळे नीलम गोऱ्हेंसारख्या लोकांकडून आम्ही फार काही प्रामाणिकपणाची, खऱ्या अर्थानं सत्सद विवेकी आणि विवेकवादाची अपेक्षा करणं हा आमचा खरं तर वेंधळेपणा ठरेल. त्यामुळे गोरेंकडून आम्हाला कसल्याही अं गोरेपणाची अपेक्षा नाहीये. गोरे या काळ्या मनाचे आहेत हे आम्हाला माहिती आहे.
अं, देवेंद्र फडणवीसांनी ट्विट केले, ते म्हणतात आता सरकारच्या स्थैर्याबाबत कोणाच्याही मनात शंका राहण्याचं कारण नाही. एकनाथ राऊत
सरकारच्या स्थैर्याबाबत हा निकाल येण्याच्या आधी माझ्या मनात कुठल्याही शंका नव्हत्या, आत्ताही नाहीयेत. कारण जोपर्यंत भाजपा पाण्यासारखा पैसा प्रवाहित करत आहे, जोपर्यंत भाजपा लोकांना मूर्खात काढण्यामध्ये यशस्वी ठरत आहे, जोपर्यंत भाजपाच्या सोबत E D, C B I, election commission आणि गृह खातं या सगळ्यांची मिलीभगत असलेली ताकद उभी आहे, जोपर्यंत भाजपा कपटनीती, कूटनीती, षडयंत्र आणि विश्वासघाताचं राजकारण करण्यामध्ये निपुण आणि पारंगत होत आहे, तोपर्यंत भाजपाला काळजी करण्याचं काहीच कारण नाही.
तुम्ही म्हणता पैशांचं, पण ते म्हणतात आम्ही कायदेशीर बाबींचं पालन केलंय म्हणून हा असा निकाल आला.
कुठल्या कायदेशीर बाबींचं पालन केलं बरं? कायदेशीर बाबींचं पालन करायचं असतं तर दहावं शेड्यूल शेड्यूल काय सांगतं हे त्यांनी बघितलं असतं. कायदेशीर बाबींचं पालन करायचं असेल तर ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने तीन वेळा कान पिचक्या देऊनही त्यांनी चौदा महिने ती गोष्ट ओढत नेली नसती.